वास्तुशास्त्रावर माझा विश्वास नाही आहे, पण मला आलेला एक एक्सपिरियन्स, जस्ट आता लास्ट वीकमध्येच माझ्यासोबत एक घडलेली घटना किंवा आलेला एक्सपिरियन्स तुम्हाला मी शेअर करतो. आई मुंबईला आली होती आणि तिचं खूप लक्ष असतं वास्तुशास्त्र किंवा घरामध्ये काय कुठे असावं, बेसिन कोणत्या साईडला असावं, वॉशरूम कोणत्या साईडला असावं, या सगळ्या गोष्टीकडे तिचं नेहमी ती वाचत असते. स्वामी समर्थांचं करत असताना तिला वाचनामध्ये अशा गोष्टी नेहमी येत असतात. तर इकडे आल्यानंतर तिनं जेव्हा घर पाहिलं आणि तिच्या लगेच तिला क्लिक झालं की तुझं बेसिन साऊथला आहे, तुझं ह्या या साईडला आहे, तू हे तिकडं करायला पाहिजे वगैरे, तिचं काहीतरी चाललं होतं. मी काही एवढं लक्ष दिलं नाही. आणि मला बोलली की एक काम कर ना, वॉटरफॉलची एक पेंटिंग प्रिंट करून आण आणि नॉर्थ साईडच्या भिंतीवर तू लावून दे. आणि एक कॉईन्स पाडतानाच एक वगैरे काहीतरी त्यांनी मला गुगलवरनं फोटो डाउनलोड करून दिला आणि हा एक प्रिंट काढून ईस्टला लावून दे मला, असं ती बोलली. मी काय जास्त लक्ष दिलं नाही आणि म्हणलं चला, मी जनरली आईला काय सहसा मी खूप नाही म्हणत नसतो, ती म्हणत असते ते ऐकत असतो आणि विषय सोडून देत असतो. ती बोलली मग मी पण वॉटरफॉलची एक पेंटिंग प्रिंट काढून आणली, फ्रेम वगैरे केली आणि नॉर्थ साईडला नॉर्थच्या भिंतीवर लावून टाकली. आणि एक ते कॉईन्स पडतानाचा एक फोटो तिने दिला होता, तो एक फोटो मी ईस्टच्या भिंतीवर लावून टाकला आणि विषय सोडून दिला. ते केलं मी थर्सडेला, ठीक आहे. मग ते फ्रायडे गेला आणि सॅटर्डेला जनरली मी काय करतो, तिकडे तिकडे फिरायला जातो, मित्रांकडे जा किंवा काहीतरी टाईमपास कर, स्क्रोल करत बस आणि अशा गोष्टींमध्ये माझा सॅटर्डे संडे जनरली जात असतो. पण का कुणास ठाऊक त्या दिवशी त्या सॅटर्डेला मी पूर्ण दिवस काम करत होतो. माझा प्रोडक्टिव्ह सॅटर्डे आणि संडे गेला. मी यूट्यूबचं चॅनल माझं पुन्हा सुरुवात केली. मी जे जे की मी 5-6 वर्षापूर्वी बनवलेलं होतं ते पुन्हा मी स्टार्ट केलं. एक व्हिडिओ बनवला, तो अपलोड केला. इन्स्टाचं एक नवीन पेज सुरू केलं, ते पण त्याच्यावर पण काही फोटोज वगैरे अपलोड केले. संडेला मी काही ऑडिशन्स दिल्या, थिएटरचं पुस्तक वाचलं, पुन्हा थिएटरच्या रिलेटेड व्यक्तींना वेगवेगळ्या लोकांना भेटलो आणि खूप छान मला मला सॅटिस्फाईड माझा तो विकेंड गेला. मंडेला जेव्हा मी ऑफिसला गेलो त्यावेळी म्हणजे मी कधी कधी शेअर मार्केट वगैरे करत असतो, म्हणजे जनरली थोडंफार कधी थोडाफार चाललेलं असतं, 1000 1,500 वगैरे थोडा आसपास मला कधी कधी प्रॉफिट होतो, कधी लॉस होतो. मंडेला जेव्हा मी ऑफिसला गेलो तेव्हा पाहिलं तरी मी एक फ्रायडेला शेअर घेतलेला होता. माझ्या लक्षात पण नाही की मी तो शेअर घेतलेला आहे. मंडेला मी तो शेअर म्हणजे फ्रायडेला घेतलेला शेअर 5% अप ओपन झाला.
आणि मला त्यामध्ये 25,000चं प्रॉफिट झालं. ॲक्च्युली ते 45-50 झालं असतं, पण मी 25ला तो बुक केला. तुम्ही पण पाहू शकता, वोल्टास नावाचा एक शेअर आहे, तो मंडेला 5 टक्क्याच्या वरच ओपन झाला होता. मग हे का झालं? I don't know. माझा अजूनही वास्तुशास्त्रावर विश्वास नाही, परंतु मी या घरामध्ये चेंजेस केले, वॉटरफॉल पेंटिंग ती नॉर्थला लावली आणि मला हा असा एक्सपिरियन्स आला. माझा असा विश्वास नाही की मी तुम्हाला रिकमेंड पण करत नाही की अशा गोष्टी तुम्ही तुमच्यासोबत करा, पण असं असं माझ्यासोबत घडलेलं आहे, ते जस्ट मी तुमच्यासोबत शेअर केलं. वास्तुशास्त्र खरं आहे किंवा कोण विश्वास ठेवतात, कोण विश्वास ठेवत नाही, but this is how it is.